मोरया बाप्पा, मोरया मोरया मोरया. भगवंत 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 देवा, गोंदवलेला जाऊन येतोय. भगवंत भगवंत. हा, माझ्याकडे पण एक केळ आहे.
सोटोबा आहे, सोटोबा केळोबा आहे तो.
मस्त
आहे की इथं पण आहे, काय दिलंय अगं. हो.
केळं दिले सगळ्यांना, मस्त.
बरं, ह्याच्यात कोण उचल आहेत.
पुढच्या वेळेला चढून यायचं हा मंजिरी. आणि गाडी हीच घ्यायची आता.
असं पण जगता आलं पाहिजे.
सुवर्णासारखं जगता आलं पाहिजे.
हा, होतंय तेवढं तू फिरून घे.
नाही, आणि सुवर्णासारखं जगता आलं पाहिजे. उगाच काय हॅपी गोईंग आहे ती, आमच्यासारखी रडी नाही.
हम्म, खरंच. अरे वा.
हत्ती आता हे असेच हत्ती बघायचे सगळ्यांनी, होय की नाही?
हा, होय ना.
सगळे हत्ती असेच बघायचे आता.
होय होय.
ते आणणार होते ना इकडं.
खरंच वाटत नाही.
औंधला आधी आलो, आता गोंधळाला चाललो.
स्थान संस्थानो स्थानदो ध्रुवा परांगी परमस्पष्ट स्पष्ट पुष्ट शुभेक्षण रामो विरामो विरजो मार्गो नेयो नया नया वीरशक्तिमतां श्रेष्ठो धर्मो धर्मविदु.
आलो गोंदवले, समीर दिसायला लागलो.
बोला काय पेढे प्रसाद.
असा हा शिधा मिळतो का तिथं द्यायला?
हा, आतमध्ये द्यायला.
काय किंमत आहे?
ती पाचशे रुपयाला सेट आहे सगळं.
अच्छा अच्छा अच्छा. हा, असा रेडीमेड शिधा तिथं द्यायला. हो, सगळाच आहे. तूप आहे, गूळ आहे, सगळं.
साखर आहे, डाळ आहे.
साख पाचशेला. हा
ते वरचं काय आहे? राजगीर आहे का?
आतमध्ये कोटीमध्ये येतं.
हा, तिथं द्यायचा. वा, कोठीमध्ये द्यायला.
हो, सगळं सेट आतमध्ये दान करायचं.
ब्रह्मचैतन्य गोंदवले. जय राम जय राम जय जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम.
आता आपण अ, इथं जायचंय ना, आत महाराजांच्या मठात जायचंय ना?
तीन महिन्यात गोड खाल्लेलं नाही.
वीज सामान विगा किती भव्य केलंय नाही आता.
इथे एकदा राहायला यायचं आणि सकाळच्या काकड्यापासून तर सगळं अटेंड करायचं.
हा बस, एकदा यायचं, तसं करूया एकदा.
चटका बघ इथे हे बसणार आहे आता.
हो, चला चला चला.
योग्य नाही काही, तुम्हा योग्य नाही काही, करुनिया घेई जे विजय गुरुराया.
अद्वैत सारा जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया नमितो तव पदी संगती माया.
समर्थ रघुपत राजा राम पतित पावन.
राम पावन सीताराम पतित राम पतित पावाराम. होय, दर्शन मस्त झालेलं आहे. हेही काम मस्त झालेलं आहे. आता स्वच्छतागृहाचं, आता जेवण प्रसाद ग्रहण करूया आता. चल. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. कारण की त्या व्हिडिओ बघताय.
हो.
नेहमी मी anagha kulkarni.
तुम्ही इथेच राहता?
अगदी असं इतकं म्हणजे असं घरा घरातलं काम करता करता बोलल्यासारखं वाटतं.
बरोबर.
किती वर्ष तरी बघते मी.
बघताय तुम्ही राहायला
तिथेच
इथंच आहे गोंदवलेत.
गोंधळात. तुमच्यामुळे आम्हाला प्रसाद मिळाला. मंजिरीची बहीण, चेहरे सेमच आहेत, होय की नाही? छान वाटलं, मस्त वाटलं भेटल्यावर.
आमच्या चौघींची पण सेमच आहे.
व्हिडिओ केला काय?
केला की त्याच्यात छान झालं नाही दर्शन वगैरे, दर्शन प्रसाद सगळंच मस्त झालं, होय की नाही? चला आता नामस्मरण करूया. घेतली तुम्ही पोथी?
हो, मला पाहिजे होती म्हणून घेतली.
बरं झालं.
रोज वाचायला रोज वाचायला बरी पडते हो.
हो.
आहे ऑलरेडी माझ्याकडे. बोला ना, नाही इझिली बोला म्हणजे होऊन जातं.
कंटिन्युअसली बोललो.
हा व्हिडिओ
कसं वाटतात मग व्हिडिओ?
हो, व्हिडिओ तुमचे फारच छान वाटतात, कारण ते विषय असतात ते असे घरगुती असतात आणि जनरली कोणी असे डिस्कस करत नाही.
डेंजर असतात हो विषय जरा.
डेंजर असतात, पण असे कोणी आपल्या समाजात असे कोणी बोलत नाहीत. आणि हे मला असं वाटतं की बऱ्याच महिलांसाठी फार उपयुक्त आहेत.
म्हणजे इतरांच्या मनातलं बोललं जातं.
घरी मनातलं बोललं जातं आणि बऱ्यापैकी त्याच्यातून गायडन्स पण मिळतो, कसं सिच्युएशन्स हँडल करायच्या किंवा काय, खूप चांगलं तुम्ही सांगता.
किंवा बिगडं व्हायच्या सुद्धा.
कारण बरेच जण मला लिहित असतात, मॅडम तुमच्यामुळे घरात भांडण होतात आमच्यामुळे. तुम्ही कुठून?
ते आपल्या आपल्या समजूतदारपणावर अवलंबून असतं.
तुम्ही कुठून? तुम्ही कुठून?
मी पुण्याहून आलोय, कोथरूडला असतो.
अच्छा अच्छा, नाव काय?
रत्नकांत शिरोडकर.
अच्छा अच्छा अच्छा. मला मगासपासून वाटलं बरं का की तुम्ही बघताय बघताय असं मला दो हां तिथं मला वाटलं जरा
मी तुम्हाला तिकडे पाहिलं, ह्या त्याच आहेत का, मग साईडने बघितलं, समोरून पाहिलं.
ते वाटलंच की तुम्ही ते बघताय, मग मी म्हणणार होते होय मी तीच असं मी मग सांगणार होते तुम्हाला.
म्हटलं आता विचारूच तुम्हाला.
अंगारा श्रींचे तीर्थ. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम. छान वाटतंय आज, नुसते सबस्क्रायबर भेटतायत <laughs> तर त्यामुळे असं काय सगळ्यांना असं काय माहेर असल्यासारखं झालं आजचं.
तुम्ही आडवा धरूया का?
तुम्ही घेतलाय आडवा धरा. थांबा मी इकडे.
कुठे असता?
या आमच्या घरी, कुठे असता काय?
काय कुठं असतं सांगितल्याशिवाय कसं यायचं?
कुठे आहे ते सांगितल्याशिवाय कुठे यायचं?
आमचं घर कुर्ला आणि मुलाचं ऐरोली.
अच्छा, ऐरोली राहता.
चल चल काढा.
हा हा, घ्या सेल्फी घ्या.
छान छान, मस्त मस्त. आता हेही तुम्हाला बघा व्हिडिओमध्ये घ्यायला लागले ना.
हा, हे घ्या ना.
<laughs> नाव काय तुमचं?
रश्मी टकले.
रश्मी टकले. चला मस्त, आज खूप जण भेटायला लागले गप्पा मारायला आणि सगळ्यांना असं बघितलंय बघितलंय असं म्हटलं की मीच आता समोर जाते आणि म्हणते मीच ती मीच ती. <laughs> चला छान वाटलं.
मी म्हणलं अ,
<laughs> काय म्हटलं पुढे मग बोला की व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे.
बोला बोला बोला. मी म्हणलं आता विचारूया त्याच आहेत का या.
<laughs>
खूप छान वाटलं भेटून. हा.
सलग सलग आठ दिवस कीर्तन करताय? किती वेळा, किती वेळ रोज?
रोज अ, सव्वा अ, सव्वा पाच ते पावणे सात.
श्रीराम जय राम जय जय राम. महाराज पुन्हा एकदा लवकरच दर्शन द्या, लवकर येण्याचा योग येऊ दे. नमस्कार. तुम्ही कुठल्या?
फलटण.
फलटणहून.
हो.
बघताय व्हिडिओ?
हां.
<laughs> छान वाटतंय.
तुमचं तुमचा येऊ देत की. हां.
नाही काय आहे ना, व्हिडिओ चालू आहे हो.
होय ना, छान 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 छान.
<laughs> छान छान.
मला पाठवा.
आठवते. या राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. र ही रामे ती रमे रामे सहस्त्रनाम तत्तुल्यम राम नाम रानमे.
श्रीराम जय राम जय जय राम, जय राम जय राम जय जय राम. जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम जय श्रीराम. हरी हर. इकडे शिवमंदिर आहे, तिकडे राम मंदिर आहे. श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. राम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
अघोर प्रश्नोत्तरम स्तोत्रम संपूर्ण.
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
दुर्गादेवी नमो नमः. दुर्गादेव्यै नमो नमः. दुर्गादेवी नमो नमः. गोंदवले. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
रांगोळी काढली ना मस्त.
हो ना, भरभरून.
वा, मस्त एकदम.
एवढं खाली बसायचं अवघड आहे की हो, किती वेळ मग.
तीन आठवड्यात एकदा काढते. तीन आठवड्यात एकदा काढायची.
पेंटर, चित्रकार, चित्रकार
म्हणजे चित्रकलांचे शिक्षक
मोठी बहीण आहे ना माझी शैला, हा, तिच्या होय का?
तिच्या मिस्टरांनी काढले.
सुंदर काढलंय.
रोज
विठोबा पंढरपूरचा तो कैवारी सर्वांचा.
फुलं इतकी आहेत ना, पाय हाताला लागणारच.
सदैव की त्याच्यात शस्त्र नाही, काही नाही, फक्त प्रेम आणि प्रेम.
माऊली.
माऊली.
माऊली माऊली.
काय होतं प्रसादाला?
गोड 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 नाम तुझे विठ्ठला.
काकू, तुम्ही फोटो काढा की नंतर मला हे करा.
सुंदर.